ए डुप्लिकेट काम नाही कोणते. नाही, कॉंग कॉंग नाही. श्री मस्तपैकी हळदीची तयारी सुरू आहे जेवणाची. तुम्ही काय करता? मेहंदी काढताय. कोण भाऊ नाही आले का? हा का? सामान घेण्याकरिता आलो होतो, घेतलं बऱ्यापैकी. चला निघू.
मामा मारो पंधरा पाचशे बरोबर.
हा हा वाले घेत गाडी घेऊन गेला. चला आता सामान हे करूया पार्कमध्ये. पोचलाय घरी. इकडे मेहंदी वगैरे का काढणं सुरू आहे. इकडे चकोली काढताय मेहंदी. आपण जाऊया तिकडे. बा काय करताय? इकडे सर्व मंडळी बसलेत, तिकडे डीजे येत आहे. चला तिकडे जाऊया. सुरू झाली. इकडे नवरी बसले, इकडे सर्व मंडळी जमले. झालं आता काय राहिलं, काय राहिलं तिकडे? शॉपिंग झाली. नवरदेव येत आहे, तर थोड्या वेळाने डान्स वगैरे होतील. तर तोपर्यंत चार्जिंग लावतो मोबाईल. हळदीचा कार्यक्रम सुरू आहे, बाजूला सर्व मंडळी नाचत आहे. कोण आहे रे? माझा भाचा आहे बर का. काय ग श्री, कोण आहे? कार्यक्रम सुरू झाला. चल हळद लावूया. राहू दे राहू दे, लागल. साडेबारा साडेबारा वाजले जवळपास. आमचं हे सुरू आहे. इकडे महिला मंडळी नाचत आहे, चला दाखवतो मी तुम्हाला. ते दोन वाजले जवळपास. तिकडे सर्व सामान आहे पडून, मग इथं झोपलोय. तिकडे समोर म्हणजे सर्व स्वयंपाकात सामान पडून नाही, काही वस्तू चोरी नाही जाऊन इथे झोपलोय. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.